झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. मशीन बंद झालीच पाहिजे. झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. बॅलेट पेपरवरती निवडणुका झाल्याच पाहिजे. झाल्याच पाहिजे, झाल्याच पाहिजे. बॅलेट पेपरवरती निवडणुका झाल्याच पाहिजे. झाल्याच पाहिजे, झाल्याच पाहिजे. ऑल इंडिया पँथर सेनेचा विजय असो. ऑल इंडिया पँथर सेनेचा विजय असो. दीपक भाई तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. दीपक भाई तुम संघर्ष करो, हम तुम्हारे. या पॅन्थर सेनेच्या वतीने महाराष्ट्रभर EVM मशीनच्या विरोधामध्ये एक जन आंदोलन उभं राहिलेलं आहे. आधुनिक मनुस्मृती जी या ईव्हीएमच्या माध्यमातून या देशामध्ये निर्माण करण्याचं षडयंत्र सुरू आहे आणि केवळ सत्ता आपल्याच हातात राहावी या उद्देशाने जर बॅलेट पेपरवरती जर EVM मशीनद्वारे जर निवडणुका होत असेल तर हे कुठे ना कुठे देशाच्या लोकशाहीला धोका पोहोचवण्याचं काम निवडणुका आयोगाच्या माध्यमातून होत आहे. म्हणून ऑल इंडिया पँथर सेनेच्या वतीने आम्ही मागणी केलेली आहे की तुम्ही निवडणुका आयोगाला मागणी केलेली आहे की बॅलेट पेपरवरती निवडणुका घ्या. EVM मशीन ही मशीन जवळजवळ या देशभरातले लाखो लोकांनी EVM मशीनवरती विश्वास दाखवलेला नाहीये. प्रत्येकाला EVM मशीनबद्दल संशय निर्माण होतोय. त्यामुळे एक मशीन, कुठलीही मशीन या देशाच्या नागरिकांचं भवितव्य ठरवू शकत नाही. आमचा अधिकार आहे बॅलेट पेपरवरती निवडणुका घ्या आणि त्या मागणीसाठी ऑल इंडिया पँथर सेनेच्या वतीने आम्ही या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे आणि हे आंदोलन आज महाराष्ट्रभरातून एक सक्सेसफुल झालेलं आहे असं मला वाटतं. जय भीम.
नमस्कार, आपण आज आझाद मैदान या ठिकाणी आलेलो आहोत आणि आझाद मैदानच्या इथे ऑल इंडिया पँथर सेनेचे आज आपले राष्ट्रीय अध्यक्ष दीपकभाई केदार आपण बघत आहोत की शेतकऱ्यांचे, शेतमजुरांचे, कष्टकऱ्यांचे, अल्पसंख्याकांचे असंख्य प्रश्नावरती भाई आज काम करत असताना भाईंचे जे योद्धा आहेत, भाईंच्या कारखान्यातून तयार झालेले जे कार्यकर्ते आहेत, आज आपला या आंदोलनाचं जे इथं उपस्थित राहण्याचं एकमेव कारण असं आहे की आज आपण बघत आहोत की बाबासाहेबांनी आपल्याला भारतीय संविधान दिलेलं आहे आणि त्या भारतीय संविधानामध्ये समता, स्वतंत्र, बंधुत्व, न्याय, हक्का न्याय आणि हक्क असा धर्मनिरपेक्ष राष्ट्र राष्ट्र असताना आज आपल्या डोळ्यादेखत संविधानाची हत्या होत आहे आणि जाग्या जाग्यावरती ऑल इंडिया पँथर सेनेचे महाराष्ट्रभर EVM हटाव देश बचाव या बाबतीमध्ये संविधान संविधानाच्या चौकटीत राहून आपण आंदोलन करत आहोत. तर इथल्या प्रस्थापित व्यवस्थेला आमच्या या ऑल इंडिया पँथर सेनेच्या माध्यमातून सांगणं आहे की हे जे तुमचे चाललेली जी आमच्या आमच्यावरती जे हुकुमशाही लादण्याचे जे तुम्ही निर्बंध ला, ला, लादण्याचे जे तुम्ही काम करत आहात, आज एकाच धर्माला तुम्ही धरून कसे काय चालत आहात? आज जे बावीस दोन हजार चोवीस या या नियोजनाचं विषय जे आहेत की राज्य शासनापासून ते केंद्र शासनपर्यंत तुम्ही जी जाहीर सुट्टी केलेली आहे. या सुट्टीला म्हणजे ह्या भारताचा अर्थव्यवस्थेचा किती घोटाळा निर्माण झालेला आहे. या इथे लोकशाहीला आणि इथल्या मानव मानवी विकृत मानवते विकृत मानवते व्यवस्थेला धक्का लागण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळे ऑल इंडिया पँथर सेनेच्या माध्यमातून आम्ही इथल्या प्रस्थापित व्यवस्थेला एकच सांगणं करत की भारतीय संविधानाला जर हात घालण्याचं काम करत असेल तर ऑल इंडिया पँथर से पँथर सेना त्यांना दणका दिल्याशिवाय राहणार नाही. ऑल इंडिया पँथर सेना मानखुर्द तालुका प्रमुख सागर कांबळे.
जय भीम.
इकडे बघून बोला, पुढं कर, पकडा.
ऑल इंडिया पँथर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष माझे नेते सन्माननीय दीपकभाई केदार यांच्या आदेशाने संपूर्ण महाराष्ट्रभर ई व्ही एमच्या विरोधात आजचे आंदोलन होतं. या आंदोलनाला संपूर्ण महाराष्ट्रातून जोरदार पाठिंबा मिळालेला आहे. हे आंदोलन फक्त ई व्ही एम हटाव याच्यासाठीच नाही, तर लोकशाही जिवंत कशी राहील. ई व्ही एम म्हणजे आजच्या युगात मनुस्मृतीचं काम जर कोणी करत असेल तर ते आहे ई व्ही एम मशीन. आणि हे ई व्ही एम मशीन आपल्याला हटवणं अत्यंत आवश्यक आहे. याची जिम्मेदारी फक्त आम्ही आंबेडकरवाद्यांचीच नाही तर संपूर्ण भारतीय समाजाची आहे. जर मनुस्मृती तुम्हाला जर लादून घ्यायची नसेल तर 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 ही आधुनिक जी मनुस्मृती आहे ई व्ही एमच्या माध्यमातून ही आपल्याला हटवावी लागेल. आणि हे मनुस्मृती लादू पाहणारे जे नेते आहे आजचे, समजलं असेल तर समजून घ्या, जे नेते आहे ह्या नेत्यांना येणाऱ्या निवडणुकीत दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत आपल्याला कशा कशा प्रकारे आपल्याला यांना पराजित करायचे आहे, निश्चित करायचं आहे, पाडायचं आहे, हे हे प्रत्येकाने ठरवायचं आहे आणि ह्याच गोष्टीचा प्रचार आपल्याला करायचा आहे. आमचे नेते दीपकभाई केदार हे हमेशा या प्रस्थापिताच्या गांडीवर लात मारायचं काम करते, त्यांच्याच मागोमाग आम्ही पण तेच करत आहे आणि हे करत राहणार. जय भीम, जय भारत.
जय भीम. मैं जुनैद अंसारी. आज चौबीस बाईस जनवरी दो हज़ार चौबीस आज हम लोग आज़ाद आज़ाद मैदान में मौजूद है. आज यहाँ पे दलित पैंथर संगठना की तरफ से आज ई वी एम हटाओ देश बचाओ इस मुद्दे के ऊपर यहाँ पे आंदोलन रखा गया था. और ये जो आंदोलन है दीपक भाई केदार साहब के नेतृत्व में आज ये हमारा आंदोलन सफल हुआ. आज देश भर में कोटि कोटि करोड़ों करोड़ों लोगों का जो है ई वी एम पर पे भरोसा उड़ गया है. ई वी एम पे किसी को भरोसा नहीं रह गया है. और फ्री आज देश की जनता का ये मानना है कि फ्री और ट्रांसपेरेंट जो चुनाव है वो ई वी एम के माध्यम से नहीं हो सकता है. और जो इलेक्शन कमीशन और केंद्र सरकार की मिली भगत से ये चुनावजीवी ई वी एम की सरकार आई है, हम इसका बहिष्कार करते हैं. और हमारा निवेदन है चीफ जस्टिस और सुप्रीम कोर्ट से हमारा निवेदन है कि आने वाला दो हज़ार चौबीस में जो इलेक्शन है, वो बैलेट पेपर से किया जाए। जय हिंद।